ठिकाणी स्वागत आहे. शुभ प्रभात. चालक स्पेशल, काय चालक स्पेशल. आणि एक खुशखबर तुमच्याकडे आहे, जे मी पोलीस भरतीसाठी किंवा आरोग्य भरतीसाठी चालकचे लेक्चर घेतलेले होते याच्या आधी, त्या बॅचमधले लेक्चर मी आता तुम्हाला देतोय. ते जवळपास एक वीस पंचवीस लेक्चर्स असतील चालक तांत्रिकचे बेसिक लेक्चर आणि त्याच्यावर झालेले पेपर्स, ते वीस पंचवीस लेक्चर्स पुढच्या दोन दिवसात तुमच्या बॅचमध्ये अपलोड होणार आहेत abhyas katta ॲप्लिकेशनवर. सगळे बघून टाका. ते टेक्निकल बोलतोय मी, टेक्निकल हां. आणि आता आपण या टेस्ट ज्या घेतोय ना, या टॉपिक वाईज घेतो आहे. आजची टेस्ट आपली आहे ना नियत तपासणीवर आहे, म्हणजे एक नियमी नियतकालिक म्हणूया आपण त्याला. एक दैनंदिन आपण बघितली डेली बेसवर, पण एक काही कालावधीनंतर एक तपासणी तुमची एक डेली झाली पाहिजे, त्यावर या ठिकाणी आजचं सेशन आहे. सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, गाडी सुरू करताना कर कर असा आवाज येतो पण इंजिन फिरत नाही, यामागे काय दोष असू शकतो? इंजिन ऑइल कमी असणे. आणि आज फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे, ज्यांचं कोणाचं बाकी असेल त्यांनी फॉर्म भरून टाका. पुन्हा अशी संधी येणार नाहीये. दोन चार वर्ष या न्यायालयावरती लवकर लवकर निघत नसते आणि खूप जास्त जागा आतापर्यंतच्या इतिहासातल्या न्यायालय भरतीच्या सगळ्यात जास्त जागांमध्ये तुम्हाला भरती होण्याची संधी आहे. पुन्हा सांगतोय मी, वेळ घालवू नका. इंजिन ऑइल कमी असणं, बॅटरी डिस्चार्ज किंवा टर्मिनल्सवर कार्बन येणं, गिअरबॉक्स खराब असणं, एअर फिल्टर खराब असणं, करकर आवाज येतोय, इंजिन फिरत नाहीये, भानगड काय आहे, गेम कुठे होतोय, इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. याच्यात होतं काय माहिती का, जे स्टार्टर असतं ना, स्टार्टर, गाडीचं स्टार्टर, त्याला वीज मिळत नाहीये, स्टार्टरला वीज मिळत नाहीये, त्यामुळे मग हे कर कर आवाज येतोय, इंजिन फिरत नाहीये, बॅटरी कमजोर असेल किंवा टर्मिनल्सवर गंज असेल ना तरी सुद्धा या ठिकाणी करंट जे आहे ना ते अडतं, त्यामुळे इंजिन फिरत नाही. लक्षात घ्या, उत्तर तुमचं बी नंबरचं आलं पाहिजे. किती जणांना येतंय येतंय म्हणजे अभ्यास करताय, तुमचे कमेंट्स यायला सुरुवात झाली म्हणजे तुम्ही अभ्यास करतायत. एकदा सगळ्यांनी लेक्चरला पटकन शेअर करा बरं, पटापट पटापट आपल्या मित्रांपर्यंत लेक्चर पोहोचवत चला. चालक भरतीचं हे लेक्चर जाऊ द्या पोरांपर्यंत, पोरांना माहीत नाहीये इकडे एवढं भारी चालतं म्हणून, आपलं इतकं डीपमध्ये आपण घेतो म्हणून. वीस पैकी वीस पाहिजे सेट, एकोणवीस चालत नाही इथे, लक्षात ठेवा. आणि घेणारे पोरं आहे, कट ऑफ लागलंय, आउट ऑफ. नंतर मग मुलाखतीमध्ये कार्यक्रम पुढचा. बॅटरीच्या टर्मिनल्सवर पांढरा थर किंवा गंज जमा झाल्यास काय अडचण येते? बघा, पांढरा थर आलाय किंवा गंज आलाय टर्मिनल्सवर, काय होणार? गाडीचं मायलेज कमी होणार, गाडी ओव्हरहीट होणार, गाडी चालू करताना अडचण येते किंवा बॅटरी चार्ज होत नाहीये, ब्रेक लागत नाही. वरच्याचाच हा उपप्रश्न आहे असं तुम्ही म्हणू शकता. बघा काय होतंय, टर्मिनल्सवर गंज चढला का, पहिले तर विद्युत प्रवाह जो आहे ना गाडीचा, गाडीचा विद्युत प्रवाह फार महत्वाचा असतो. गाडीत वीज असते, तो प्रवाह जो असतो ना त्याच्यामध्ये अडचण तयार होते.
विद्युत प्रवाहामध्ये अडचण तयार होते, लक्षात घ्या, आणि त्यामुळे बॅटरी चार्ज होत नाहीये. स्टार्टिंगला बॅटरीला अडचण येते आहे, गाडी चालू करतानाच अडचण येणार आहे, बॅटरी चार्जिंगच होणार नाहीये जर गंज आला असेल बॅटरीच्या टर्मिनलवर. मग बॅटरीसाठी आपण काय काळजी घ्यावी काय नाही ते तुम्हाला सांगितलेलं आहे मी. तुम्ही गाडी एखाद्या वेळेस बंद केली आणि लाईट चालू ठेवून दिली, बॅटरी सगळी उतरली, तर मग ते कसं स्टार्ट करायचं त्याच्यावर सुद्धा आपण दुसरी गाडी आणून कसं रिस्टार्ट करता येतं वगैरे ते सुद्धा मी तुम्हाला बेसिक लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे. ओके, महेश भाऊ म्हणतात मागील भरतीत मला वीस पैकी अठरा पडले होते. बघा, वीस पैकी अठरा पडून सुद्धा काम होत नाही म्हणजे काय? मार्क तुम्हाला चांगलेच घेणं आहे, मुलाखती बेस्ट तयारी करायची, मी तीही करून घेणार आहे आणि पॉझिटिव्ह राहायचं आहे. होणार होणार, कार्यक्रम जमणार. ओके, पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. काय म्हटलंय बघा या ठिकाणी, एअर फिल्टरला इंजिनचा कोणता अवयव मानला जातो? एअर फिल्टरला काय म्हणणार तुम्ही हो? एअर फिल्टर इंजिनचं हृदय, इंजिनचे डोके, इंजिनचं फुफ्फुस, इंजिनचं पोट, काय म्हणायचं एअर फिल्टरला? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर तर द्यावं लागेल. एअर फिल्टर बघा, चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एअर एअर फिल्टर काय करतं माहिती का? इंजिनला स्वच्छ हवा पुरवतं. सगळ्यात महत्वाचं याचं कार्य स्वच्छ हवा. आणि हवा, माणसामध्ये हवेचं काम काय आहे? हृदय, डोके, फुफ्फुस, हवा, स्वच्छ हवा, फुफ्फुसाचं हे कार्य आहे, लक्षात ठेवा. कारण हवा जर नसेल ना ज्वलनच होणार नाही, हवेशिवाय काहीच नाहीये, इंजिन गेलं ते. हा, पुढे बघा, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, डिझेल इंजिन मधून काळा धूर येण्याचं मुख्य कारण काय? काळा धूर काय येतोय? डिझेल इंजिन आहे, डिझेल इंजिन बद्दल बोलतोय. एअर फिल्टर चोक झाल्यामुळे, कुलंट संपल्यामुळे, बॅटरी जुनी झाल्यामुळे, टायरमध्ये हवा कमी असल्यामुळे काळा धूर येतोय. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, हे पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, काळा धूर. हे डिझेल बाबतीत जास्त, डिझेलचं ऑइल सुद्धा लवकर काळं होतं, मी तुम्हाला बोललो होतो. ओके, काळा धूर म्हणजे काय असतं थोडक्यात? इंधन पूर्ण जळत नाही, इंधन पूर्ण जळत नाही, त्यामुळे काळा धूर येतो. पहिलं तर त्याचा हा बेस माहीत असला पाहिजे तुम्हाला, मग तो माहीत असेल तर मग तुमचं काम होतं. मग इंधन पूर्ण का जळत नाही ते माहीत असेल, हवा कमी जळते त्यामुळे हे होतंय. एअर फिल्टर चोक झाला ना तर हा कार्यक्रम सुरू होतो. हे उत्तर चुकवायचं नाही, चुकवायचं नाही. ओके, पुढे जातोय मी. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी एअर फिल्टर स्वच्छ करण्यासाठी मग कशाचा वापर करा. बघा, तुम्हाला सांगितलं एअर फिल्टर जर चोक झालं तर काळा धूर येणार आहे. मग पाणी, पेट्रोल, कॉम्प्रेस एअर, डिझेल, कशाने एअर फिल्टर कशाने तुम्ही स्वच्छ करणार? ते इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. त्यात पाणी टाकून स्वच्छ करणार, पेट्रोल टाकणार अजिबात नाही, त्याने ते खराब होणार आहे. कॉम्प्रेस एअर जे आहे ना त्याने काय होते माहिती का, धूर बाहेर निघतो आहे, त्याच्यातलं जे धूळ आहे, सॉरी धूळ आहे ती बाहेर निघण्याचं काम होतं आहे. आणि एकदम सुरक्षित पद्धत एअर फिल्टरला स्वच्छ करण्याची कॉम्प्रेस एअर ही आहे, लक्षात ठेवा. पुढे चालू गाडीमध्ये फॅन बेल्ट जर तुटला तर काय परिणाम होतो? बघा, चालू गाडी आहे, फॅन बेल्ट जर तुटला चालू आहे गाडी तर काय होणार? इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. थोडं वर गेलं का चालू गाडीमध्ये जर हे फॅन तुटला तर काय होणार? बेल्ट फॅन बेल्ट तुटला तर स्टीअरिंग जड होणार, इंजिन तात्काळ ओव्हरहीट होतं, दिवे बंद होतात, ब्रेक निघत. फॅन बेल्टचं काम काय ते तुम्हाला माहीत असेल तर तुमचं काम सोपं होतं. फॅन बेल्ट फॅन बेल्ट इंजिनाला थंड ठेवतं हे लक्षात ठेवा आधी. ते जर तुटलं तर गाडी काय होणार आहे? तात्काळ ओव्हरहीट होणार आहे, गाडी पेट घेऊ शकते, लक्षात ठेवा. फॅन बेल्ट फार महत्वाचा आहे, गाडी पेट घेऊ शकते. ओके, पुढे जातोय मी. ओव्हरहीट होते, लगेच ती थांबवणं गरजेचे असते. पुढे अल्टरनेटर बेल्ट तुटल्यास डॅशबोर्डवर कोणती लाईट लागते? अल्टरनेटर बेल्ट बघा, फॅन बेल्ट बघितला, अल्टरनेटर बेल्ट, अल्टरनेटर बेल्ट तुम्हाला माहित असला पाहिजे, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. Engine check light, hand brake light, battery light, oil pressure light. जर अल्टरनेटर बेल्ट तुटला तर काय दाखवणार? सगळ्यात महत्वाचं अल्टरनेटर बेल्ट काय करते? चार्जिंगसाठी फार महत्वाचं आहे. चार्जिंगच बंद होते हा जर तुटला तर. आणि मग डॅशबोर्डवर आहे ना बॅटरीचा लाईट लागतो, बॅटरीचा लाईट लक्षात ठेवा. इथे हँडब्रेक हँडब्रेकचा काय संबंध आहे? बॅटरीचा लाईट लागतो, लक्षात ठेवा, चुकवायचं नाही. पुढे जातोय मी. आणि तुम्हाला मी ते सगळे तांत्रिकचे सेशन जे पोलीस भरतीसाठी आणि आरोग्य भरतीसाठी मी घेतले, एकवीस बावीस मध्ये घेतले, पण हे तांत्रिक जे बेसिक तांत्रिक आहे ते बदललेलं नाहीये. ते सुद्धा लेक्चर्स तुम्ही बघून टाका, तुमच्यासाठी ते मी अतिरिक्त देणार आहे. ज्या पोरांना चालकची बॅच घ्यायची त्यांनी एकतर abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, वेळ घालवू नका, एक एक दिवस फार महत्वाचा आहे. आणि आज तुम्हाला टेस्ट क्रमांक, तांत्रिकचे टेस्ट क्रमांक फोर आणि फाईव्ह दोन्हींच्या पीडीएफ, याच्या पुढचं जे आपलं लाईव्ह होणार आहे त्याची पीडीएफ आधीच टाकून दिली तुम्हाला मी ॲपवर. काही जण आधी ती वाचून घेऊ शकतात, नंतर लाईव्हला येऊ शकतात. त्याच्यानंतर याचे जे हे लेक्चर्स आहे, हे लेक्चर सुद्धा तुम्हाला उद्या सगळे लेक्चर्स जे बाकी आहे ते सगळे बॅचमध्ये अपलोड होऊन जातील. सध्या तुम्हाला हे लाईव्ह लेक्चर फोल्डरमध्ये दिसतील हे लेक्चर, लाईव्ह लेक्चर नावाचं फोल्डर जे तुमच्या बॅचमधलं तिथे हे बघा लाईव्ह लेक्चर. फॅन अल्टरनेटर बेल्टची तणाव तपासताना अंगठ्याने दाबल्यावर किती खाली गेलं पाहिजे बघा. तणाव तपासायचा आहे की बाबा किती तणाव आहे फॅन बेल्टला किंवा अल्टरनेटरला, अजिबात खाली नाही गेला पाहिजे तो, अर्धा ते एक इंच, तीन ते चार इंच, फक्त पाच एम एम. बघा किती किती तो टाईट असावा हा मुद्दा आहे. तो फार घट्ट चालेल का, तो फार सैल चालेल का, लक्षात ठेवा. इंटरेस्टिंग आहे. आणि ते तणावासाठी थोडं वाकणं आवश्यक असतं. किती किती योग्य मानलं जातं की किती खालीवर जाऊ शकतो तो, तर अर्धा ते एक इंच एवढा तो खाली गेला पाहिजे. एकदम टाईट चालणार नाही, तो तुटू शकतो. हे लक्षात घेण्यासारखं आहे. एकदा सगळ्यांनी लाईक होऊन जाऊ द्या, धनाधन धनाधन लाईक शेअर सबस्क्राईब पटपट पटपट. नवीन पोरं बघा, मी चालकचे लाईव्ह सेशन, तुमचं प्रेम पाहिजे मला, प्रेम पाहिजे शेठ, फक्त पैशाने काही होत नसतं या जगात. ओके, लाईक करत चला, शेअर तुम्हाला आवडलं पाहिजे ना तर मजा येईल की नाही.
तुमच्यासाठी लाईव्ह सेशन तुम्हाला डेली पाहिजे असेल लाईक करत चला, शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवत चला. रेकॉर्डेड सुद्धा मी देतोय, दोन्ही होणार. सरळ रस्त्यावर स्टिअरिंग सोडल्यावर गाडी एका बाजूला ओढत असल्यास कशाची गरज आहे? स्टिअरिंग सोडून दिलं तुम्ही आणि गाडी जर सरळ जात नाहीये, एका बाजूला ओढते, तर wheel balancing, wheel alignment, oil change, air filter cleaning म्हटलेलं आहे. काय एका बाजूला ओढते म्हणजे काय होतंय? काहीतरी कार्यक्रम तर झालाय. एका बाजूला ओढते म्हणजे जे चाकं आहे त्या चाकांची दिशा, त्याच्यात काहीतरी गेम झालाय, चाकांची दिशा जी ती बिघडलेली आहे. आणि मग याच्यावर उपाय एकच असतो, व्हील बॅलन्सिंग, व्हील अलाइनमेंट. हा बघा, हे दोन्हीमध्ये फसवणार आहे बरं, ए आणि बी मध्ये, मला माहिती आहे, पण अभ्यासवाल्या पोरांचं बरोबर येत आहे, बरोबर बी उत्तर देत आहेत. आणि इथे तर गेम होतो, तो एक मार्क जो जातो का तो इथेच जातो. आत्ताच सांगतोय मी, एक मार्क जातो तो इथेच जातो. बघा, अलाइनमेंट नसल्यास टायरवर काय परिणाम होतो? बघा, अलाइनमेंट नसेल तर काय होतंय? टायर पंक्चर होतंय, हवा कमी होते, टायर एका बाजूने जास्त घासलंही जातंय, टायरचा रंग बदलतो. Alignment, wheel alignment, tyre interesting आहे, महत्वाचं आहे आणि याचं तुमचं चुकणार नाहीये. चाकं सरळ फिरत नाही, टायर जे आहे एका बाजूने अनइव्हन घासणे असं त्याला म्हटलं जातं. मग तुम्हाला ते टायर रोटेशनचा सुद्धा आपण मुद्दा सांगितला की मागचे टायर काढून काही किलोमीटर नंतर पाठीमागे टाकतात, पाठीमागचे पुढे टाकतात, तोही आहे. इकडचं या साईडला राईटचा लेफ्टला तसंही करतात. जर जास्त तसं झालेलं असेल तर, ते घासलेलं असेल तर. पुढे बघा, ठराविक वेगावर स्टिअरिंग जर थरथरत असेल तर कशाची गरज आहे? स्टिअरिंग थरथरते, स्टिअरिंग थरथरते आहे तर काय wheel balancing, wheel alignment, fan belt बदलावा लागेल की बॅटरी चार्जिंग, काय वाटतंय तुम्हाला? बघा इंटरेस्टिंग, व्हायब्रेशन येत आहे असं, गाडी व्हायब्रेट झाल्यासारखी वाटते. एक विशिष्ट वेग तुम्ही नेला तर वजन असंतुलित झा असंतुलित झालेलं असतं, त्यामुळे ते घडतंय. आणि मग काय करावं लागतं बघा, हे स्टेअरिंग थरथरणं आलं की व्हील बॅलेन्सिंग आलं. हे बॅलेन्सिंगचा विषय हा अलाइनमेंटचा नाहीये. हे दोन तर तुम्ही कट करा, विषयच नाही. हे नंबरचं उत्तर आलं पाहिजे, हे नंबरचं उत्तर आलं पाहिजे. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, व्हील अलाइनमेंट आणि बॅलेन्सिंग साधारणतः किती किमी नंतर, हा फार महत्वाचा मुद्दा. पण याच्यातही पुन्हा गोष्टी असतात बरं का, तुम्ही कशा रस्त्यावर वाहन चालवतायत यालाही महत्व असतं. चांगल्या रस्त्यांनी वाहन असेल तर किलोमीटरचा फरक पडू शकतो, ते आपलं माहीत असलं पाहिजे. पण तरी एक जनरल नियमित वापर जर असेल तर मग अलाइनमेंट बिघडते, सुरक्षित राहण्यासाठी ती महत्वाची असते. एक ते दोन हजार, पाच ते दहा हजार, वीस ते पंचवीस, पन्नास हजार किमी किती किलोमीटर नंतर, एक जनरल हे काही असं फिक्स नाही, पण पाच ते दहा किलोमीटर नंतर तुम्ही ती केली पाहिजे. गाडी एकदम नवी असेल ना तर एवढ्यापेक्षा थोडं जास्त झालं तरी चालतं. नवी गाडी हा, एकदम एक दोन वर्ष झाले, पण जेवढी जुनी गाडी असेल तेवढं थोडंसं हे त्याचं कमी किलोमीटरला ते करणं गरजेचे असते, कारण की त्याचं जे फिटनेस असते गाडीची तेवढी तरी कमी होत आली असते, हे आपलं माहीत असलं पाहिजे. आता बघा, बॅटरी टर्मिनलला कोणत्या पाण्याने स्वच्छ करावं? बघा, एक थंड पाण्याने, गरम पाण्याने, पावसाचं पाणी, क्षारयुक्त पाणी, दोन तर पहिले कट करा. सगळ्यात आधी कट काय करणार तुम्ही?
बरं, हे कशासाठी? सगळ्यात महत्वाचं, याला पाण्याने स्वच्छ का करतो आम्ही? याच्यावर जो कार्बन आहे का तो काढण्यासाठी. बरं, उद्या असाही प्रश्न येऊ शकतो, कार्बनचा जो गंज आलेला आहे तो काढण्यासाठी. क्षारयुक्त पाणी तर चालतच नाही, बरोबर आहे. पावसाचं पाणी सुद्धा नको, थंडही नको, गरम पाणी. बी नंबरचा प्रश्न उत्तर आहे गरम पाणी. चुकवू नका, कार्बन साफ होतोय, लवकर गंज निघतोय गरम पाणी असेल तर. आणि क्षार नसलेलं पाणी, तुमचं जर बिस्लरीचं वॉटर असेल गरम करून तर एक नंबर, मग काही विषयच नाही. फॅन बेल्ट खराब झालाय किंवा सैल झालाय तर कोणता आवाज येईल बरं? धडधड, करकर, किचकिच, टिक टिक. बघा, टिक टिक वाजते डोक्यात, लगेच टिक टिक वाजली पाहिजे आपल्याला. पंधरा पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्ही देतायत. चला, कसा आवाज येतो? बेल्ट सैल झालाय किंवा झिजलेला आहे, घर्षण होतं, घर्षण, आणि घर्षण झाल्यावर जो आवाज येतो का तो किचकिच आवाज असतो. म्हणजे आपल्याला आता ध्वनिदर्शक शब्द सुद्धा लक्षात ठेवावे लागतात. किचकिच, चुकतंय चुकतंय, कर कर म्हणतोय कोणी, किचकिच बदलाचा संकेत आहे किचकिच. एक एक प्रश्नाचा विषय बरं सेट ड्रायव्हरसाठी मला माहिती आहे लय भारी, म्हणजे पोरं भरपूर आता पंधरा एक हजार काहीतरी अर्ज आलेले असणार आहे, अजून वाढतील ते, आज शेवटचा दिवस आहे, पण तरी सुद्धा सांगतो तुम्हाला एक संधी आहे. अजून लातूर बँकेची सुद्धा मी बॅच चालू केली आहे, शिपाई लातूर जिल्हा बँकेची शिपाई क्लर्क आणि ड्रायव्हरसाठीची. लातूरचे पोरं कोणी आहेत का? लातूरचं ड्रायव्हरसाठी फॉर्म भरून टाका. दहा जागा आहे, दहा मधल्या सात जागा लातूरवाल्यांना असतील आणि तीन जागा बाहेरच्या पोरांना असतील. फॉर्म भरून टाका, ड्रायव्हरवाल्यांना सांगतोय स्पेशल. हम्म इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे, एक एक गोष्ट आपल्यासाठी कामाची असते आणि सोपी नसते. एअर फिल्टर होतो बघा, बॅटरी चार्जिंगवर परिणाम होतो, हॉर्न आवाजावर परिणाम होतो, मायलेज कमी होतोय, वाप वायबरचा वेग जो आहे त्याच्यावर परिणाम होतोय, एअर फिल्टर जाम झालं तर. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. सोळा नंबरचा प्रश्न, एअर फिल्टर जाम झालं की इंधन पूर्ण जळत नाही, आणि इंधन जर पूर्ण जळालं नाही तर काय होतं बघा, हे याचं हे हे लक्षात ठेवा, त्याचा मग तो इफेक्ट आहे. इंधन पूर्ण जळत नाही आणि इंधन जर पूर्ण जळालं नाही तर सगळ्यात महत्वाचं मायलेज कमी होतं. त्याच्यामुळे एअर फिल्टर फार महत्वाचं असतं. तपासून तुम्ही जेव्हा हे करतायत, सर्व्हिसिंग वगैरे करतायत, तेव्हा एअर फिल्टरचं काम तुम्हाला लक्षात घ्यावं लागतं, ते करावंच लागतं. आत्ता मी माझ्या गाडीची सर्व्हिसिंग केली ना, एअर फिल्टर, त्याच्यानंतर ए सी फिल्टर हे बघणं गरजेचं ना. ऑइल चेंज करणं तर सगळ्यात बेसिक असतं त्यामधलं. पुढे फॅन बेल्टचे मुख्य कार्य काय आहे? फॅन बेल्ट बघा, चाकं फिरवतं, वॉटर पंप आणि रेडिएटर फॅन फिरवणं, खिडकीच्या काचा हलवणं, सीट बेल्ट घट्ट करणं, फॅन बेल्ट. चला उत्तर पाहिजे मला, फॅन बेल्ट काय करणार आहे हो? एकतर ते थंड करतंय गाडीला, त्याची यंत्रणा आहे ती, ते आधी लक्षात घ्या. गाडीला ते ओव्हर हीट होऊ देत नाही ते लक्षात घ्या. म्हणजे वॉटर पंप जो असतो ना गाडीमधला तो आणि रेडिएटर फॅन या दोघांना फिरवण्याचं काम जे का फॅन बेल्ट करतात. वॉटर पंप हे इंटरेस्टिंग आहे.
बाहेरच्यांना सुद्धा फॉर्म भरता येईल. विकास भाऊ, तीन जागा तुम्हाला भेटतील, तीन किंवा चार जागा भेटू शकतात बाहेरच्या पोरांना, कारण सत्तर टक्के फक्त लातूरवाल्यांना आहे. लातूरचे कोणी मित्र असतील त्यांना सांगून द्या. आणि तिथे क्लर्कच्या तर खूप जास्त जागा आहे लातूरमध्ये. तुमचे तुम्ही क्लर्क, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट तिथे क्लर्कला टायपिंगची गरज नाहीये लातूरच्या, फक्त M S C I T graduation plus M S C I T पाहिजे. क्लर्कचं पहिल्यांदा मी अशी जागा बघितली की टायपिंगची गरज नाहीये लातूरला, बघा. आणि क्लर्कला काहीतरी किती पावणे चारशे जागा आहे लातूरच्या टोटल, त्याच्यापैकी मला वाटतं काहीतरी अडीचशे का काही जागा क्लरिकलला आहे. अडीचशे पैकी तीस टक्के म्हणजे सत्तर टक्के लातूरवाल्यांना आणि बाहेरच्यांना म्हणजे छप्पर फाडके. आणि पुन्हा सांगतो, लेखी नव्वद गुणांची आहे, सेम पॅटर्न आहे हायकोर्ट सारखा. मुलाखतीला फक्त दहा गुण आहे, म्हणजे तुमच्या हातात आहे सगळा कार्यक्रम. मुलाखतीला काही होऊ द्या, लेखी जोरात मारली की कामच झालं, भरून टाका. ओके, एकवीस जानेवारीपर्यंत शेवटची तारीख आहे लातूरसाठीची जिल्हा बँकेची. मी त्याच्यावर व्हिडिओ टाकलाय तुम्हाला, बॅचही लॉन्च केली, abhyas katta ॲपवर जा. आणि काही काही फ्रॉड वगैरे तर ते त्या बाता करायच्या नाहीये. तुम्ही जे फ्रॉड कोणामुळे होतो, तुमच्यामुळेच होतो, पोरामुळे. याला त्याला दुसऱ्याला नावाने ठेवायचे. पैसे कोण देतं रे, तुमच्यातले देतं ना कोणतरी, टवाळे गवाळे. मग आपणच व्हायला लागलं की सांगायचं, तक्रारी करायचे, प्रूफ जमा करायचे. फ्रॉड होतो म्हणजे का फ्रॉड का ढगातून येते का पोरं लागायला तिथे? हा, चंद्रावरचे मंगळावरचे नाही आहेत पोरं, आपल्यातलेच राहतात. आणि आपलं माहित होतं ना कोणतरी पैशाचा व्यवहार करतंय, लगेच करायचं ना ते कार्यक्रम त्यांचा. आपोआप नसतं होत फ्रॉड. फ्रॉड करणारे आम्हीच आणि नावं ठेवणारे आम्हीच, शाहू महाराज आम्हीच बनतो पुन्हा. मला आहे ना असं लय डोकं फिरतं मग माझं, फ्रॉड होतो. अरे फ्रॉड होतो, कोण करतोय फ्रॉड? आपल्याचेच असतात ना, फ्रॉड होतो म्हणे. चलो, म्हणजे अभ्यासाच्या नावानं बोंबा बोंब, जे पोरं करतात अभ्यास त्यांनाही डिस डिमोटिवेट करायचं, हा, याला काय अर्थ नसतो. चलो, व्हील बॅलेन्सिंग मध्ये काय केलं जातं? अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, सगळ्यात महत्वाचं. चा चाकांची दिशा सरळ केली जाते का? चाकांचं वजन सर्व बाजूंनी समान केलं जातं का? टायरमध्ये हवा भरली जाते का? टायर पॉलिश केली जाते का? बघा, चाकाचं वजन सर्व बाजूंनी समान केलं जातं. व्हील बॅलेन्सिंग नावातच आहे व्हील बॅलेन्सिंग, समप्रमाणात वजन, ज्याच्यामुळे व्हायब्रेशन कमी होतंय, ड्रायव्हिंग स्मूथ होते आहे, लक्षात ठेवा. सगळं होईल कुमार भाऊ, इंटरव्ह्यूचं होईल, आज तुम्ही लेखी तर पास व्हा. काय होतं माहिती का, टायमिंग असतो, टायमिंग. आता इंटरव्ह्यू करत बसल्यावर लेखी कोण करेल मग? तुमचं काय लेखीच आउट ऑफ झालाय का अभ्यास? अरे बाबा आधी लेखी करून घ्या ना, लेखीमध्ये आउट ऑफ मार्क्स आणा, नंतर मग ते गाणे सगळे डान्स वाजवणार आहे मी तुमचे. हा, काला कौवापासून सुरू होईल आपलं. हा, अल्टरनेटर बेल्टचं कार्य काय आहे? बॅटरी चार्ज करणं, एसी चालू करणे, इंजिन थंड करणे, गिअर बदलणे. अल्टरनेटर बेल्ट, एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अल्टरनेटर बेल्ट हा अल्टरनेटरला फिरवतो पहिली गोष्ट, आणि अल्टरनेटर हा बॅटरीला चार्ज करतो, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. काय, बॅटरीला चार्ज करणारा अल्टरनेटर बेल्ट आहे, त्याचं ते प्रमुख काम आहे, लक्षात ठेवा. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
बॅटरीची तपासणी साधारणतः, बरं तुम्हाला हे प्रश्न पटतायत का, तुम्हाला हे लेक्चर कळतायत का, तुम्हाला याची गरज आहे का, मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रॉपर ड्रायव्हरवाले किती पोरं आहे की यस आम्ही करतोय जीव तोडून, आम्हाला बनायचं ड्रायव्हर, असे पोरं पाहिजे बरं मला. कमी असले तर चालतात भाई, हमीवाले पाहिजे. मास्तर हमी देतोय ना तर तुम्ही हमीने अभ्यास केला पाहिजे. बॅटरीची तपासणी साधारणतः किती दिवशी? मास्तर हमी काय देतोय, शंभर टक्के सिलेबस कव्हर करून घेणार, ही आपली हमी आहे. तुमचं काय, आम्ही शंभर टक्के वेळ देणार, ही तुमची हमी पाहिजे. नाहीतर मग आम्ही काढणार झोपा, मग तुम्ही झोपा. ओके, चला तर बॅटरीची तपासणी जी आहे एक मासिक स्वरूपावर केल्या गेली पाहिजे. एक महिन्याला किमान बॅटरी महिन्यातून एकदा जर चेक केली तर बिघाड जे आहे त्याचे टाळता येतात. चला संध्याकाळी लाईव्ह सेशन होईल, सात वाजता होईल, नऊ वाजता होईल, दहा वाजता होईल, काहीतरी जे असेल ते तुम्हाला abhyas katta ॲप होईल. ओके, जी केचे वगैरे लेक्चर सुद्धा बघत चला, तुम्हाला जी के आहे, न्यायालय स्पेशल आहे, तुमची स्पेशल नागपूरचं लेक्चर घेतलंय मी, छत्रपती संभाजीनगरचं घेतलंय, मुंबईचं घेतलंय, अजून त्यावरचे लेक्चर मी घेणार आहे. तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला थांबूया, धन्यवाद.